आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापूर तालुक्यातील आठ पंचायत समितीचं आरक्षण जाहीर, चार ठिकाणी महिलांना संधी, अनेकांचं स्वप्न भंगले. आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण सोडतीकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिले होते. तेरा ऑक्टोबर रोजी पंचायत समिती छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात उपजिल्हा अधिकारी पुरवठा विभाग सुखदेव सोनावणे व खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्या उपस्थितीत खालापूर तालुक्यातील आठ पंचायत समिती प्रभागाचं आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले असून या आरक्षण सोडतीमुळे अनेक इच्छुक उमेदवारांचे मनसुबे उधळल्यानं धक्का बसलाय. तर पंचायत समिती सभापती पदासाठी सर्वसाधारण आरक्षण पडलंय, त्यामुळे खालापूर पंचायत समितीच्या निवडणुकीला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. खालापूर तालुक्यातील वासांबे, वाशिवली, सावरोली, अंतरगाव, खानाव, रिस चौक, हाळ खुर्द या आठ पंचायत समिती प्रभागाचं आरक्षण सोडत जाहीर झाले असून महिलांसाठी चार राखीव करण्यात आले आहेत. जाहीर झालेल्या प्रभागानुसार चौक अनुसूचित जमाती महिला, हाल खुर्द अनुसूचित जमाती, वासंबे नागरिकांचा मागास प्रवर्ग, वाशिवली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सावरोली सर्वसाधारण महिला, अत्तारगाव सर्वसाधारण महिला, खाणाव सर्वसाधारण, रिस सर्वसाधारण असे आरक्षण सोडतीमध्ये जाहीर झाले आहेत. या आरक्षण सोडतीमुळे अनेकांना धक्का बसला असून तयारी सुरू करताना आरक्षणामुळे ब्रेक लागलाय. सहा वर्षाच्या कालावधीनंतर पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अधिक महत्त्व प्राप्त झालंय. मात्र या आरक्षण सोडतीसाठी अनेक राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली. यावेळी उपजिल्हा अधिकारी पुरवठा विभाग सुखदेव सोनावणे व खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, पंचायत समिती गट विकास अधिकारी संदीप कराड, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नायब तहसीलदार विकास पवार यांसह अन्य शासकीय अधिकारी, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जी आरक्षण प्रक्रिया पार पडली आपली पंचायत समिती सभागृहामध्ये, ती पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता होती. पाच वर्षाकरता आपण ती आरक्षण प्रक्रिया आता आपण राबवली. खालापूर पंचायत समितीकरिता आठ निर्वाचक गण आहेत. त्या आठही निर्वाचक गणाकरिता आरक्षण प्रक्रिया सोडतीद्वारे पार पाडण्याची जिम्मेदारी तहसीलदार म्हणून माझ्याकडे होती. त्याकरिता जे निरीक्षण अधिकारी आले होते ते उपजिल्हाधिकारी पुरवठा आपल्या अलिबागवरून आले होते आणि बाकी सर्व अधिकारी, इच्छुक पदाधिकारी, नागरिक, पत्रकार बांधव सगळे त्या आरक्षण प्रक्रियेला हजर होते.
साधारणतः ह्या आठ गणांची आरक्षण प्रक्रिया पार पाडताना त्यामध्ये दोन हजार अकराची आपली दोन हजार एकवीसची जनगणना झाली नाही, त्यामुळे दोन हजार अकराची जनगणना आपल्याला गृहीत धरायला लागते आणि ती जनगणना जी आहे त्यानुसार तालुक्याची लोकसंख्या एक लाख एकोणतीस हजार नऊशे दोन आहे आणि त्या जनगणनेच्या ह्याच्यावरतीच आपण ही आजची प्रक्रिया पार पाडली. हे करताना निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने एक मागच्या सगळ्या ज्या काही सूचना किंवा अधिसूचना होत्या त्या अधिक्रमित केल्या आणि ही जी आरक्षण प्रक्रिया ही नव्याने म्हणजे मागच्या कुठच्याही पंचवार्षिक योजनेचं आरक्षण गृहीत न धरता अगदी नव्याने पार पाडण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार आपण ही आरक्षण प्रक्रिया आज पार पाडली. ती पार पाडताना आपल्याकडे जे आठ गण आहेत त्यामध्ये लोकसंख्येनुसार जेव्हा आपण विचार केला तेव्हा अनुसूचित जातीकरिता कुठचीही जागा आपल्याला आरक्षित करता येत नाही आहे, परंतु अनुसूचित जमातीकरिता लोकसंख्या त्या पद्धतीने असल्यामुळे जे काही सूत्र फॉर्म्युले आपल्याला निवडणूक आयोगाने दिलेले आहेत त्याप्रमाणे दोन जागा आरक्षित करता आल्या. त्यामध्ये चौक निर्वाचक गण आणि हळखुर्द ह्या हे जे दोन गण आहेत ते आपण आदिवासी जमातीकरिता आपण आरक्षित केले. त्यानंतर आपण त्यामध्ये चिठ्ठी टाकून समांतर आरक्षण स्त्रियांना पन्नास टक्के असल्यामुळं त्यामध्ये पुन्हा चिठ्ठ्या टाकण्यात आल्या आणि त्यामध्ये चौक निर्वाचक गण हा अनुसूचित जमातीच्या महिलेकरिता राखीव करण्यात आला. तर नंतर आपण नागरिकांचा मागास प्रवर्गाकरिता सत्तावीस टक्के जागा राखीव करायच्या आहेत. रोटेशननं त्या आपल्याला करायच्या असतात, परंतु ही पहिल्यांदाच प्रक्रिया पार पडतोय असं गृहीत धरायचं असल्यामुळं सरळ सरळ आपल्याला राहिलेल्या सहा निर्वाचक गणांमध्ये चिठ्ठ्या टाकायला लागल्या. त्या टाकल्यानंतर आपल्याला वासांबे, वाशिवली ह्या दोन निर्वाचक गणांकरिता आपल्याला नामाप्र या प्रवर्गाकरिता आपल्याला हे दोन गण आरक्षित करता आले आणि त्यामध्ये पुन्हा पन्नास टक्के आरक्षण स्त्रियांसाठी असल्यामुळे एक जागा ही स्त्रियांकरिता देण्याची होती. त्यामुळे चिठ्ठी टाकून जेव्हा आम्ही प्रक्रिया पार पाडली तेव्हा वाशिवली हा निर्वाचक गण हा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलेकरिता राखीव करता आला. उर्वरित राहिलेले चार निर्वाचक गण जे अनारक्षित आहेत ते सर्वसाधारण प्रवर्गाकरिता शिल्लक राहिले. त्यामध्ये पुन्हा एकदा स्त्रियांच्या पन्नास टक्के आरक्षण आपल्याला टाकायचं होतं, सर्वसाधारण महिला आपण म्हणतो. त्यामध्ये हे जे चार गण आहेत मी वाचून दाखवतो आपल्याला. रीस आहे, सावरोली आहे, खानाव आहे आणि आतकरगाव आहे. या चार निर्वाचक गणांमध्ये पुन्हा चिठ्ठ्या टाकण्यात आल्या आणि त्यामध्ये सर्वसाधारण महिलेकरिता सावरोली आणि आतकरगाव हे दोन निर्वाचक गण आपण महिला प्रवर्गाकरिता आरक्षित केले आणि उर्वरित उर्वरित जे दोन आहेत रीस आणि खानाव हे दोन अनारक्षित राहिले आहेत, म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता राहिलेले आहेत. अशा पद्धतीने आज आपण ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडलेली आहे.